राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इमारतीच्या स्वयंपुनर्विकासाचे पालकत्व स्वीकारले आहे. त्यामुळे पनवेलसह राज्यातील स्वयंपुनर्विकासाची चळवळ यशस्वी होणार आहे आणि या चळवळीला वेग देण्यासाठी शासनाची सर्व मदत होणार आहे, असे प्रतिपादन विधान परिषदेतील भाजपचे गटनेते आणि मुंबै बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी रविवारी पनवेलमध्ये केले. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकाराने पनवेल सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था संघ मर्यादित यांच्या विद्यमाने आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या सहकार्याने सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या इमारतींचा स्वयंपुनर्विकास या विषयावर शहरातील विरूपाक्ष हॉल येथे मार्गदर्शनपर शिबिर पार पडले. यावेळी मार्गदर्शन करताना प्रवीण दरेकर यांनी भाषणाच्या सुरुवातीला आज हा एक प्रकारे मेळावा होत असल्याचे सांगत स्वयंपुनर्विकास हा मोठ्या चळवळीचे पनवेलकर साक्षीदार होणार असून सर्वसामान्य माणसाच्या फायद्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महत्त्वाचा विषय हाती घेतला असल्याचे नमूद करत त्यांचे आणि सहकाऱ्यांचे कौतुक केले. तसेच हे अभियान पनवेलमध्ये ताकदीने होणार असल्याचे जाहीर केले.
सर्वप्रथम मी प्रशांतदादांना मनपूर्वक धन्यवाद देईन, कारण एखादा विषय जेव्हा सर्वसामान्यांच्या हितासाठी एक चळवळ म्हणून पुढे येतो आणि त्या विषयाच्या माध्यमातून मध्यमवर्गीय सर्वसामान्यांचा फायदा होतो आणि आपल्या आयुष्यातील सगळ्यात मोठं स्वप्न चांगलं मोठं घर असावं ही पूर्तता करण्याची योजना समोर दिसत असताना ती योजना माझ्याकडे का होऊ शकत नाही? मुंबईत या योजनेला मूर्त स्वरूप मिळत असेल तर माझ्याकडे तसा प्रयत्न करूया या उद्देशानं त्याने त्या ठिकाणी माझ्याशी चर्चा केली आणि आज प्रचंड संख्येने आपण उपस्थित आहात. यावरून प्रशांतदादा निश्चित येणाऱ्या काळामध्ये हे अभियान पनवेलमध्ये ताकदीनं गती घेईल यावर माझा पूर्ण विश्वास आहे. खरं म्हणजे स्वयंपुनर्विकास एक अभियान म्हणून आज पुढे येत आहे. आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आले, त्यांचे आपण स्वागत करूया. आणि स्वयंपुनर्विकास म्हणजे काय फार मोठी टेक्नॉलॉजी आहे, काय मोठं रसायन आहे, असं काही नाहीये. एका वाक्यात स्वयंपुनर्विकास म्हणजे बिल्डर जो नफा कमावतो तो नफा बिल्डर ऐवजी आपण तो नफा आपल्या सभासदांना त्या ठिकाणी वाटून घेतो जागेच्या स्वरूपात, कॉर्पस फंडाच्या स्वरूपात. कारण बिल्डर त्या ठिकाणी नफा कमावण्यासाठी आलेलो असतो. आपण सोसायटीचे सभासद हे आपल्याला जास्तीची जागा मिळावी, जास्त फायदा व्हावा ही भावना घेऊन त्या ठिकाणी त्या मानसिकतेत असतो.
आणि आजच स्वयंपुनर्विकास सुरू झाला का? तर अजिबात नाही. आज ती चळवळ म्हणून उभं राहते. मला आठवतंय, मृणालताई गोरे या राज्याच्या विरोधी पक्षनेत्या राहिल्या आणि दिंडोशीला नागरी निवारा नावाचे एक संकुल आहे, काही लोकांना त्यातलं माहीत असेल. त्यावेळेला शासनाने भूखंड दिला, त्यावेळेला बिल्डर अशी संकल्पनाच नव्हती. त्या ठिकाणी नागरी निवाराची हाऊसिंग सोसायटी रजिस्टर्ड केली आणि मृणालताईंनी कुठल्या तरी बँकेकडून पैसे घेतले, कॉन्ट्रॅक्टर नेमला आणि आज त्या ठिकाणी त्या गृहनिर्माण संस्थेमध्ये मध्यमवर्गीय मराठी माणसं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतात. आणि मग जर 40 वर्षापूर्वी मृणाल गोरे त्या ठिकाणी करत होत्या, ज्याला कुठलंही सहकार्य नव्हतं, शासनाचं नव्हतं, तर आज आपण का करू शकत नाही? आणि मगाशी प्रशांत दादा आपण बोललात की आता हे अभियान उभं राहतं, याचं सारं श्रेय प्रवीण भाऊ अजिबात नाही. या चळवळीला गती, ताकद आणि प्रोत्साहन दिलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. केवळ त्यांच्यामुळं आणि त्यांच्यामुळेच.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनी बोलताना सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली स्वयं पुनर्विकासाचे काम मार्गी लावून सर्वसामान्यांचे स्वप्न साकार केले जाईल आणि त्यासाठी गृहनिर्माण संस्था सदनिका धारकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सहकाऱ्यांची टीम तयार केली जाणार असल्याचे सांगून स्वयं पुनर्विकास सर्वसामान्य सदनिका धारकांसाठी चळवळ म्हणून काम करेल असा विश्वास गृहनिर्माण संस्था सदनिका धारकांना दिला.
लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला लोकांच्या समोर आम्ही जातो, ही एक चांगली गोष्ट असं सांगतो, तेव्हा ती पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधींची असते. त्यामध्ये कुठेतरी जिथे अडखळत आहे तिथे हँड होल्डिंग करणं, तिथे त्या ठिकाणी शासन दरबारी येणाऱ्या अडचणी असतील किंवा अन्य वेगवेगळ्या अडचणी असतील, या अडचणी दूर करण्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करणं तर साहजिकच आहे, अपेक्षा आहे त्याची. मग आता हे करायचं तर आम्हाला त्याची खात्री असली पाहिजे. जेव्हा प्रवीण भाऊंनी हे जे विराट रूपदर्शन त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवलं, त्यानंतर खात्री पटली की पनवेलमध्ये सुद्धा हे सेल्फ रिडेव्हलपमेंट होऊ शकतं आणि त्याची सुरुवात म्हणजे आजचा हा कार्यक्रम या दृष्टिकोनातून निश्चितपणानं होईल याची व्यक्तिशः मला खात्री व्यक्त करावीशी वाटते. आपण सर्व मंडळी जी या ठिकाणी आलेला आहात, आपण शहरातून आलाय, आपण गावातून आलाय, वेगवेगळ्या पद्धतीने आहे. भाऊंशी मी बोलत असताना मी भाऊंच्याकडे कार्यक्रमाला यावं म्हणून मागणी करण्यासाठी म्हणून गेलो, पण खऱ्या अर्थानं भाऊंनी एका पालकाच्या भूमिकेतून काही सूचना आम्हाला या ठिकाणी केलेल्या आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या सूचनांचं पालन करत अधिकाधिक चांगलं असं मॉडेल हे आपल्या सर्वांसमोर असावं. यामध्ये ज्या यंत्रणा आवश्यक असतील सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये त्या कशा उभ्या करता येतील, त्यात सातत्य आम्हाला कसं ठेवता येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला राऊंड the clock यासाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं जे लागणारं सहकार्य आहे ते सहकार्य देण्याच्यासाठीची टीम भाऊ ही आजपासून उभा करायला आम्ही आजपासून सुरुवात करू. या ठिकाणी फेडरेशन आहे, नितीन पाटीलजी सल्लागार आहेत, आम्ही या ठिकाणी आमदार म्हणून असू, नगरसेवक म्हणून आमचे जे सहकारी आहेत, हे सगळी मंडळी मिळून या दृष्टिकोनातून हे कशा पद्धतीनं यशस्वीपणानं करता येईल यासाठीचा पाठपुरावा येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. प्रवीण भाऊंनी सांगितलंय मुंबईमध्ये तुम्ही आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, तिथे कसं चाललंय, तिथल्या लोकांशी बोललं पाहिजे. मला असं वाटतं की निश्चितपणानं प्रवीण भाऊंची मदत ही या दृष्टिकोनातून इथून पुढे आपल्याला सातत्यानं लागणार आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सारी मंडळी एका अपेक्षेनं या ठिकाणी आलेला आहात. ही अपेक्षा आम्हाला आमच्याकडे हे कसं करता येईल, कदाचित आज नाही, पुढे 2 वर्षांनी 4 वर्षांनी रिडेव्हलपमेंटमध्ये जायचं असेल तर त्याही वेळेला हे करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सहकाऱ्यांची मानसिकता मी कसा करू शकेन या भावनेतून देखील आपण या ठिकाणी आलेला आहात. आणि या सगळ्या आपल्या सर्वांच्या अपेक्षा या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काम करणं ही आमची आणि विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे असं समजून आम्ही याच्यामध्ये काम करणार आहोत, याची ग्वाही या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो.
तसेच आमदार विक्रांत पाटील यांनी म्हटले की, पुनर्विकास करताना जो प्रकल्प साकारला जाईल त्यामध्ये पैसे वाया जाऊ नये ही सर्वांची अपेक्षा असते. विकासक चांगला असेल की नसेल असा प्रश्न सर्वांना पडतो. विकासकांकडून फसवणुकीचे प्रकार होत असतात. त्यामुळे विकासकाचा फायदा होण्यापेक्षा सदनिका धारकांचा आणि संस्थेचा विकास झाला पाहिजे. त्यामुळे स्वयं पुनर्विकास हा उपक्रम महत्त्वाचा आहे, असे अधोरेखित केले.
रिडेव्हलपमेंट म्हटली, पुनर्विकास म्हटला की यक्ष प्रश्न तयार होतात की विकासक कोण ठेवायचा, तो विकासक चांगला असेल का, त्याचा पूर्वीचा ट्रॅक रेकॉर्ड कसा आहे, तो दाखवताना दाखवतो की मी पूर्वी असं असं केलंय, पण जेव्हा प्रत्यक्षात त्याच्या हातात आपण हे सुपूर्द करतो त्यानंतर त्याचे रंग आपल्याला समजायला लागतात, मग समजायला वाटायला लागतं की मी फसलो की काय, त्यातून मनात तयार होणारी भावना, आणि मग त्यातून जेव्हा सांगितलेलं वेगळं तो करायला वेगळं लागतो आणि त्या अडचणीत जेव्हा आपण अडकतो, मध्यात अडकतो, ना घर का ना घाट का अशी आपली परिस्थिती होते, पुढे जाऊ शकत नाही, मागे जाऊ शकत नाही, अशी अनेक प्रकरणं रोज आमच्याकडे येत असतात.
आणि म्हणून या सगळ्या अडचणीतून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सतर्क राहून भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि त्यामुळे रिडेव्हलपमेंट विषय असेल किंवा आज खास करून ज्या विषयासाठी आपण आलो तो स्वयं पुनर्विकास, सेल्फ रिडेव्हलपमेंट विषय असेल, हा विषय त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. जर का आपल्याला स्वतःवरती, आपल्या टीमवरती विश्वास असेल, आम्ही जर का जे ठरवू ते शेवटपर्यंत निभावू ही जर का भावना आपल्या उरात असेल, आपल्या मनात असेल, तर त्या ठिकाणी स्वयं पुनर्विकास हा सहज शक्य आहे. पवार साहेबांनी त्यातल्या अडचणी सांगितल्या, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी अडचण जी फायनान्सची आहे ती पण आपल्याला माहिती आहे. पण ज्या काही 10 गोष्टी स्वयं पुनर्विकासासाठी लागतात त्यातली एक गोष्ट ही फायनान्स आहे. उर्वरित 9 गोष्टी फायनान्सच्या विषयामध्ये, इतर गोष्टींमध्ये दरेकर साहेब सांगतील, आपला मार्ग मोकळा करतील, मदत पण करतील. पण पहिल्या 9 गोष्टी आहेत ज्या आपल्या मानसिकतेशी संबंधित आहेत, त्या मात्र तुम्हाला कोणी देऊ शकणार नाही. त्या तुम्हालाच तुमच्या ठरवाव्या लागणार आहेत, तुम्हालाच त्याचं प्लॅनिंग करावं लागणार आहे, तो समन्वय तुम्हाला साधावा लागणार आहे. आणि त्यासाठी पहिल्या 9 गोष्टी असतील तर शेवटची गोष्ट तुम्हाला मिळेल आणि तुमचा हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकेल. आणि त्यामुळे आपण या विषयामध्ये जर का ठरवलं असेल की हो, जर का आदरणीय आमचे आपल्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ या विषयामध्ये आपल्याला मदत करणार असतील, त्यांचं जर का स्वप्न असेल की आमच्या नागरिकांनी, आमच्या रहिवाशांनी स्वतः या ठिकाणी उद्योजकता विषयामध्ये येऊन स्वतःचं हक्काचं घर तयार करून घ्यावं, ज्यातून क्वालिटी पण साधली जाईल, उगाच त्या बिल्डरचं पोट भरण्यापेक्षा एक्स्ट्राची जागा आमच्या परिवारासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी कामी येईल आणि त्यातून आम्हाला फायदा पण मिळेल, अशा पद्धतीचा हा प्रोजेक्ट आहे. फक्त याच्यासाठीचा जो मार्ग आहे तो दिसतो तेवढा सुकर नाही, थोडा खडतर आहे. संघर्ष करायची तयारी असेल, मनात ठरवून त्यापर्यंत तो मार्ग गाठण्याची तयारी असेल, ध्येय गाठण्याची तयारी असेल, तर त्यासाठी आवश्यक ती सगळी मदत करायला आदरणीय दरेकर साहेब आहेत, आदरणीय आपले आमदार प्रशांत ठाकूर साहेब आहेत, त्या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत. प्रत्येक जण आपल्या खांद्याला खांदा लावून ताकदीनं आपल्या मागे आम्ही उभे राहू ही शाश्वती देतो.
यावेळी माजी निवृत्त सहनिबंधक राजेंद्र पवार यांनीही स्वयं पुनर्विकास संदर्भात मार्गदर्शन केले.
पुनर्विकासासाठी एखादा बिल्डर नेमला तर दुसऱ्या बिल्डरने आमिष दाखवल्यावर त्या बिल्डरचा नाद सोडायचा, असं करून चालत नाही. आपण ज्यावेळी सही करतो आणि एखाद्या बिल्डरला संमती देतो किंवा स्वयं पुनर्विकासाला संमती देतो त्यावेळी ती आपली बांधिलकी झाली, आपण त्याच्यापासून मागे वळायचं नाही. लक्षात घ्या, शेजारची इमारत खूप चांगली झाली, त्या बिल्डरने 600 स्क्वेअर फूट दिलं, मग आम्हाला 550 का, असा प्रश्न विचारताना विचार करायचा. त्या जागेचं लोकेशन, त्यांचे मूळचं क्षेत्रफळ, तिथे बिल्डरला होणारा फायदा, तिथे फक्त रेसिडेन्शियल आहे की कमर्शियल आहे, आपल्या बिल्डिंगचं आपलं क्षेत्रफळ, आपण थकबाकी भरली का, आपली संस्था कशी आहे, आपल्या इकडे FSI काय आहे, वाशीला त्या ठिकाणी टॉवर झाला असेल आणि 500 स्क्वेअर फूटवाल्याला 750 मिळाले असतील आणि आपण या भागात सुद्धा तेवढीच अपेक्षा कराल तर चुकीचं आहे, कारण व्यावहारिक गणित जमलं पाहिजे. यासाठी डोळे झाकून प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटचं ऐकायचं. साहेब, आपण सर्वज्ञ नसतो, आपण फक्त सभासद असतो, हे लक्षात ठेवा. आपण सर्वज्ञ असल्यासारखं बोलायला लागलो की पुनर्विकासामध्ये अडचणी निर्माण होतात. दरेकर साहेबांना स्वयंपुनर्विकासाच्या संदर्भामध्ये प्रचंड अनुभव आहे. आज अति योग्य मान्यवराचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी लाभणार आहे. त्यांचा मार्गदर्शनाचा आपण लाभ घ्या. त्यांची बँक जरी मुंबईपुरती मर्यादित असली तरी सुद्धा नाशिकला येऊन त्यांनी आम्हाला अर्थसहाय्य देऊ स्वयंपुनर्विकासासाठी असं नाशिक फेडरेशनचंच सांगितलेलं आहे. नाशिक फेडरेशन तुम्ही जवळचे आहात, पण नाशिकची आणि इथली मानसिकता सारखीच आहे. मानसिकता जगात कुठेही जा सारखी आहे. ही मानसिकता ज्यावेळी आपण पुनर्विकासाच्या दिशेने जाण्यासाठी एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करणार नाही तोपर्यंत शासनाने स्वयंपुनर्विकासाचा GR काढला, बँकेने त्यांचा खिसा सैल केला, थैली मोकळी केली तरी सुद्धा पुनर्विकास होऊ शकणार नाही. त्यासाठी आपली मानसिकता सकारात्मक केली पाहिजे. ती कशी सकारात्मक करायची या दृष्टीने फेडरेशन आपल्याला मार्गदर्शन करेल.
तसेच यावेळी संस्था सदनिका धारकांनी उपस्थित केलेला प्रश्न आणि सूचनांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, शहर अध्यक्ष अनिल भगत, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चारुशिला घरत, पनवेल सिडको सहकारी गृहनिर्माण संस्था संघ मर्यादितचे सचिव भरत मोरे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक बबन मुकादम, माजी नगरसेविका दर्शना भोईर, कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील, महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष राजश्री वावेकर, अमित ओझे, ॲडव्होकेट चेतन जाधव, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, संजय भगत, रुपेश नागवेकर, महेश सरदेसाई, अभिषेक पटवर्धन यांच्यासह गृहनिर्माण संस्थांचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.